अशा पद्धतीनं आम्ही पुण्यामध्ये केलेली आहे. शिक्षण भवनचं नव्वद कोटीचं काम, त्याच्याच मागं ती एक इमारत आपण करतोय. कृषी भवनचं अडीचशे कोटी रुपयाचं काम ॲग्रिकल्चर कॉलेजच्या परिसरामध्ये आम्ही करतोय. नोंदणी भवनचं काम आमच्या विभागीय कार्यालयाच्या अपोजिट जवळपास ते काम उरकत आलेलं आहे. झाल्यानंतर तुमची तारीख त्याला लागेल. कामगार भवन इतकी दुरावस्था होती की आमची आम्हालाच वाईट वाटायचं, परंतु कामगार भवनची ब्याऐंशी कोटी रुपयाची वास्तू ही आपण सुरू केलेली आहे. जमावबंदी आयु- आयुक्तालय सत्तर कोटीचं ते काम आपलं चालू आहे. सहकार आणि पणन भवन एकशे आठ कोटीचं, जिथं आमचं साखर संकुल आहे त्याच ठिकाणी आम्ही जागा निवडली आणि जागा निवडत असताना पुरेपूर त्या जागेचा फायदा कसा होईल. आज करोड रुपयाच्या जागा आहेत, आज त्याची किंमत आपण सांगू शकत नाही इतक्या महागाच्या जागा आहेत आणि त्याच्यामुळे जागेचा पुरेपूर वापर करून तिथलं पार्किंग, तिथलं लँडस्केपिंग, तिथलं इमारत, तिथलं व्हेंटिलेशन, तिथलं सूर्यप्रकाश कसा आत येईल, तिथं जास्तीत जास्त सनलाईटचा उपयोग आपल्याला कसा करता येईल, ग्रीन बिल्डिंग आपल्याला कशी करता येईल. त्याच पद्धतीनं आम्ही पिंपरी चिंचवड न्यायालयाची पण आत्ता मी तुम्हाला इमारत दाखवली, एकशे वीस कोटीची इमारत आपण करू पाहतोय. येरवडा न्यायालयाची एकशे चौतीस कोटीची इमारत आपण करू पाहतोय. येरवडा तसंच मनोरुग्ण रुग्णालय येरवड्याचं एवढी वाईट अवस्था आहे की आम्ही गेल्यानंतर आमचं आम्हालाच कळेना की आपण त्या मनोरुग्ण असणाऱ्या लोकांना कुठं ठेवतोय, काय आपल्याला अधिकार आहे. ती एकशे बत्तीस कोटीची आता फार चांगली वास्तू, त्याच्यात खूप अ, काही नियम आहेत की जास्त मजली नसल्या पाहिजे, ग्राउंड फ्लोअरच असले पाहिजे, त्या सगळ्याचा विचार करून आम्ही ते करतोय. त्याच्यामध्ये पोलीस आयुक्तालय पुण्याचं दोनशे कोटी रुपयाचं अतिशय सुंदर अशा प्रकारचं पोलीस आयुक्तालय आणि त्याच्याजवळच सामाजिक आयुक्तालय पण दोनशे तीस कोटीचा त्याचाही प्लॅन झालेला आहे, तो मंजुरी करता आता म- मंत्रालयामध्ये पाठवलेला आहे. मध्यवर्ती प्रशासकीय इमारत आहे ती आम्हाला कमी पडते म्हणून शहाण्णव कोटीची आम्ही ती येरवड्याला करतोय. सारथी प्रादेशिक कार्यालय एकशे चोपन्न कोटी, त्याच्यात वसतिगृह आणि ग्रंथालय याचा समावेश आहे. आणि बालेवाडीला ऑलिम्पिक भवन बहात्तर कोटी रुपयाचं, अनेक वर्ष मी प्रयत्न करत होतो, आत्ता कुठं त्याला गती मिळाली आणि ते काम सुरू झालेलं आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचं पण मुख्यमंत्री महोदय इतके सुंदर आयुक्तालय आम्ही हातामध्ये घेतलेलं आहे, तीनशे वीस कोटी रुपये आणि फर्निचर वगैरे धरून चारशे कोटीच्या पुढे साधारण ती वास्तू जाईल. परंतु आमची पूर्वीची वास्तू ही अण्णासाहेब मगर रामकृष्ण मोरे साहेबांनी उभी केलेली आणि त्याच्यानंतर बरंच आता पिंपरी चिंचवड वाढलंय. मुख्यमंत्री महोदय, परवा मी आढावा घेत होतो, आमची डीपीडीसीची मिटिंग होती, आम्ही सगळे खासदार आमदार सगळे होतो, अधिकारी होते.
मला अधिकाऱ्यांनी अभ्यास करून एक कमिटी नेमली होती, त्यांनी सांगितलं दोन हजार चोपन्नला पुणे शहरापेक्षा पिंपरी चिंचवडची लोकसंख्या वाढणार आहे, पुणे शहरापेक्षा जास्त. आम्हाला पाण्याची समस्या भेडसावणार आहे. आम्ही आता भामा आसखेड असेल, आंध्र प्रकल्प असेल, पवना असेल, ह्याचं पाणी आणतोय. लोकसंख्या वाढती, कुणी राज्य असेल तर पहिलं पाणी प्यायला, दुसरं शेतीला, तिसरं इंडस्ट्रीला. आणि नदी सुधारचा पण कार्यक्रम चाललेला आहे, इतर पण वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम चाललेले आहेत. आणि हे सगळे कार्यक्रम चाललेले असताना त्यामध्ये कुठली कमतरता भासू नये अशाच पद्धतीचा आमचा प्रयत्न आहे. आता महेशने बोलताना सांगितलं, त्याला काय वाईट वाटलं माझं नाव घ्यायला मला माहिती नाही, परंतु अख्ख्या पिंपरी चिंचवडला माहिती आहे. ब्याण्णव मी तुमचा खासदार झालो, ब्याण्णव ते दोन हजार सतरा कुणी पिंपरी चिंचवड सुधारवला, पंचवीस वर्ष झाली. प्रत्येक गोष्ट मी तिथं लक्ष देऊन करत असतो. आणि या इमारती आहे, अधिकाऱ्यांना विचारा कितीदा बसत असतो, कितीदा चर्चा करत असतो, मार्ग काढत असतो. शेवटी आपण युतीमध्ये आहोत, ज्यांनी चांगलं केलं त्याला चांगलं म्हणायला शिका, एवढं काही कंजूसपणा दाखवू नका. मी तरी दिलदार आहे, ज्याने केलं त्याला मी त्याचं क्रेडिट देत असतो. आयुक्तालय मला वाटतं पंधरा ऑगस्ट दोन हजार अठराला मुख्यमंत्री त्यावेळेस होते, त्यांनी केलं आणि आयुक्तालयाची बिल्डिंग आता त्या ठिकाणी होते. त्या बिल्डिंगला चोबे कितीदा बसलो आपण, कितीदा प्रयत्न केला. त्याच्यामुळं हे पिंपरी चिंचवड हे आपल्या सर्वांचं आहे. इथं सगळ्या सुविधा नीट मिळाल्या पाहिजेत. इथं कुठल्याही गोष्टी त्या ठिकाणी चुकीच्या होत्या कामा नये. आपले डबल फ्लायओव्हर घ्या, आपले रस्ते घ्या, आपल्या बाकीच्या सगळ्या गोष्टी घ्या. त्याच्यामध्ये एक गोष्ट मला मुख्यमंत्री महोदय तुम्हाला सांगायची आहे, ताथवड्याला पशुवैद्यकीय विभागाची फार मोक्याची जागा आहे. मागे आपण यशदाला शंभर एकर जागा तिथली दिली. यशदा हे अतिशय उत्तम अशा प्रकारे प्रशिक्षण देणारं आणि तिथं बाकीच्या सुविधा जसं मसुरी आहे त्या पद्धतीने त्या शंभर एकरामध्ये करायचं कंपाऊंड झालेलं आहे. त्याच्यामध्ये आम्ही तुम्हाला तो प्लॅन दाखवू. त्यामध्ये मला वाटतं रामास्वामी का कुणीतरी लक्ष घातलेलं होतं आणि आता संबंधित अधिकाऱ्यांना घेऊ. त्यामध्ये काय झालं, तिथं पासष्ट हेक्टर जागा आहे, त्यामध्ये पोलीस आयुक्ताला वीस हेक्टर जागा द्यायला पाहिजे, म्हणजे पन्नास एकर. त्यांचं परेड, त्यांचा चारशेचा ट्रॅक वगैरे वगैरे ज्या काही सुविधा चोबेंच्या लागतायत त्या, म्हणजे डिपार्टमेंटला लागतायत त्या. झालं काय, त्यावेळेस विखे पाटील पण इथं आहेत, ते महसूल मंत्री होते. आपल्या त्या मागच्या घाई गडबडीत सगळीच्या सगळी जागा ही गृह विभागाला दिली गेली. त्यातली वीस हेक्टर जागा गृह विभागाला सफिशियंट आहे. आपण काही ठिकाणी मुख्यमंत्री महोदय आता थोडंसं टॉवर तिथं करायचा प्रयत्न करू. म्हणजे त्याच्यामध्ये बसक्या आता इमारती करून आपल्याला चालणार नाही, आपल्याला त्याच्यामध्ये कमीत कमी जागेमध्ये इमारती आता बांधाव्या लागणार आहेत. आम्हाला वीस हेक्टर जागा तुम्ही म्हणजे पोलीस आयुक्तालयाला द्या आणि पी सी एम सीच्या करता आम्हाला पंचेचाळीस हेक्टर जागा पाहिजे. कशाला पाहिजे? बायोडायव्हर्सिटी पार्क आम्हाला वीस हेक्टरामध्ये करायचंय, कारण एवढं मोठं शहर वाढलंय, त्याच्याकरता एक चांगलं पार्क असावं. एस टी पी तो आम्हाला नदीच्या शेजारी तीन हेक्टर साडेसात एकर जागा पाहिजे. पाणी पुरवठ्याच्या करता ई एस आर हा एक हेक्टर आम्हाला करायचा आहे. फायर स्टेशन, एवढं मोठं शहर वाढत असताना आता टॉवर इथं व्हायला लागलेले आहेत, म्हणून अजून एक फायर स्टेशन त्या बाजूला आम्हाला करायचं आहे. प्राथमिक आणि माध्यमिक शाळा दोन हेक्टरमध्ये आम्हाला करायची. फायर फायरला पाच एकर लागणार आहे, प्राथमिक आणि माध्यमिक शाळेला पाच एकर लागणार आहे. दवाखाना साडेसात एकरात आम्हाला करायचा आहे आणि कमर्शियल सिटी सेंटर करायचंय पंधरा हेक्टरमध्ये. अशा पद्धतीनं मुख्यमंत्री महोदय जागा ती पाहिजे. वाटल्यास एकदा तुमच्या स्तरावर पोलीस खात्यालाही बोलवा, शेखर सिंग आणि त्यांनाही बोलवा. त्याच्यामध्ये कुठं शेखर सिंग जास्तीची मागत असेल तर बसून मार्ग काढता येईल. पण ही जागा आता तेवढीच मोक्याची राहिलेली आहे, कारण ताथवडे आम्ही उशिरा कॉर्पोरेशनमध्ये घेतलं, त्याच्यामुळे ती जागा राहिली आहे. तिथं टॉवर लाईन पण गेलेली आहे. पण हे मात्र जागेच्या बद्दल आपण पिंपरी चिंचवड आणि पुण्याला सगळ्यांनाच मदत होण्याच्या करता सहकार्य केलं पाहिजे. त्याचबरोबर पुरंदर विमानतळ आता येतानाच चॉपरमध्ये तुम्ही मी आपले विखे पाटील साहेब असताना विजय शिवतारे इथं आहेत, परवा माझंही त्यांचं बोलणं झालं की जे त्यांना त्या डिपार्टमेंटला योग्य साईट आहे तिथं पुरंदरला विमानतळ करा. कदाचित थोडासा नाराजी घ्यावी लागेल, कारण लोकांना सगळ्यांना वाटतं सुंदर इमारती असाव्यात, रस्ते असावेत, सगळं काही असावं, पण हे नसावं, म्हणजे आपली जागा नसावी. आम्ही मोबदला चांगला देऊ. मुख्यमंत्र्यांनी समृद्धी महामार्ग करत असताना मी त्यावेळेस विरोधी पक्षात होतो, मला लोकांनी सांगितलं आपल्याला विरोध करायचा. आम्ही भले मोठे पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली विरोध करायचं ठरवलं आणि मुख्यमंत्र्यांनी काय केलं, रेडी रेकनरच्या चारपट दर लावला. रेडी रेकनरच्या चारपट, बरोबर का पाचपट? पाचपट झाले. आमच्याकडे जे आले होते ते सगळे पळून गेले.
ते म्हणले आता नाही, तुमची गरज नाही, आम्हाला पैसे खूप मिळतात, आम्ही चाललो तिकडं. म्हणजे तिकडे जाऊन त्यांनी पैसे घेतले. सांगायचं तात्पर्य, हे राज्य सरकार चांद्यापासून बांद्यापर्यंत कामं करत असताना माझ्या शेतकऱ्याला, माझ्या कष्टकऱ्याला वाऱ्यावर सोडलं जात नाही. कुठं अडचण आली तर सांगा. हे आपलं सरकार आहे, हे शेतकऱ्यांचं कष्टकऱ्यांचं सरकार आहे, हे तुमचं आमचं सरकार आहे. त्याच्यामुळं तिथं मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, मंत्रिमंडळ लक्ष घालेल आणि आपल्याला निश्चितपणे एक व्यवहारिक मार्ग काढून त्या बाबतीमध्ये देईल, ही पण विश्वास आणि खात्री मी आपल्या सर्व सहकाऱ्यांना मिळतो देतो. जेवढं पुण्याचं विमानतळ लांबेल तेवढं पुणे आणि पिंपरी चिंचवडचा विकासाला मर्यादा येत आहे. चोवीस तास आपलं विमानतळ चालत नाही. आपल्याला दोन धावपट्ट्या पाहिजेत, एक त्या ठिकाणी लँडिंग आणि त्या बाबतीमध्ये वेगवेगळ्या टेक ऑफला एक, अशा पद्धतीनं केल्याशिवाय गत्यंतर नाही. आता मुंबईचं, नव्या मुंबईचं विमानतळ होत आलेलं आहे, बाकीकडे पण मुख्यमंत्र्यांनी लक्ष घातलेलं आहे. आम्ही अनेक ठिकाणी नाईट लँडिंग करतोय, त्याची पण नोंद आपण सगळ्यांनी घ्यावी. प्राधिकरण ते डांगे चौक रोड हा पंचेचाळीस मीटरचा एक खूप जुनी मागणी आहे. शंकरनी पण मला आता चिठ्ठी दिलेली आहे. त्याच्यामध्ये अतिक्रमण असली तर शेखर सिंग काढावी लागतील, त्यामध्ये थोडंसं वाईटपणा घ्यावा लागेल. मला जुना पुणे मुंबई रस्ता रुंद करताना खूप वाईटपणा घ्यावा लागला. तुम्हाला आठवत आहे का, माऊली लांडगेंचं घर रस्त्याच्या जवळ होतं, आपलं काढलं ना. आमदाराचं घर काढायला आपण मागं पुढे बघितलं नाही का, तर रस्त्याची रुंदी जास्त पाहिजे होती. मेट्रोच्या मध्ये मुख्यमंत्र्यांनी आम्ही लक्ष घातलंय. आपल्या मेट्रोच्या बद्दल पण आता निगडीपर्यंत आपण येतो. मध्ये काहीतरी अण्णांनी अजून एक स्टेशन घ्यायला सांगितलं, ते पण हर्डीकरला घ्यायला सांगितलेलं आहे. मुख्यमंत्री महोदय, परवा आम्ही बसलो होतो, आम्हाला पी एम पी एम एल ला बसेस कमी पडतायत, पी एम आर डी ए ला अडीचशे कोटी रुपये आम्ही बसेस द्यायला, बसेस करता द्यायला सांगितलेत. तुम्ही आता मिटिंग घेताय, पाचशे buses P M R D देईल आणि मग बाकीच्या चाळीस टक्के आमच्या पी सी एम सी आणि साठ टक्के पी एम सी असा तो रेशिओ आहे. पूर्वीची P M P M T आणि आपली पी सी एम टी असं ते कंपनी केलेली आहे. त्याही संदर्भात जोपर्यंत पब्लिक सर्व्हिस ट्रान्सपोर्ट चांगलं होत नाही तोपर्यंत वाहतुकीची कोंडी सोडवणं अडचणीचं आहे. आता रिंग रोडचं काम लवकरच मुख्यमंत्र्यांनी वेळ दिल्यानंतर त्याचं भूमिपूजन होईल. पुणे पिंपरी चिंचवड हा खूप मोठा रिंग रोड आपण करतोय. त्याच्यानंतर पी एम आर डी एचा एक रिंग रोड आपल्याला करायचा आहे. ह्या पद्धतीनं आपल्याला वाहतुकीच्या कोंडी सोडवायच्यात, याची पण नोंद माझ्या दोन्ही शहरांनी आणि महानगर आपल्या जिल्ह्यांनी घ्यावी. एक मी आपल्याला सीएम साहेबांच्या देखत सांगतो, आता मला योगेश पण सांगत होता, कुणीतरी बातम्या उठवतो. आता एकवीस सव्वीस जानेवारीला एकवीस जिल्हे जाहीर केले जाणार. एकही जिल्हा जाहीर केला जाणार नाही सध्या. सध्या आहे ते व्यवस्थित चाललेलं आहे. ज्यावेळेस वाटेल त्यावेळेस सरकार निर्णय घेईल, परंतु उगीचच कुठल्या तरी बातम्या देऊ नका. काही बातम्या देतात. परवा काही बातमी दिली, अरे एकनाथराव शिंदेंनी घर खाली केलं तर मुख्यमंत्री तिथं जात नाहीत वर्षावर. त्यांना काय घेणे देणे, मुख्यमंत्री कधी जायचं कधी नाही ते. आणि वर म्हणले आता ते पाडायचं आणि तिथं नवीन बिल्डिंग बांधायची. मुख्यमंत्र्यांच्या लेकीचा दहावीची परीक्षा आहे, ती एकुलती एक असल्यामुळे ती म्हणेल ते मुख्यमंत्र्यांना ऐकावं लागतं असली कामं. त्याच्यामुळे ती म्हणाली की बाबा माझी परीक्षा झाल्यावर आपण वर्षावर जाऊ. टीव्ही चॅनलवाले रोज कोणतरी सकाळी भोंगा वाजतो आणि मग ते सांगतात आता असं होणार, आता तसं होणार, आता हे तिथं अमकं काय पुरलंय, आमची शिंग पुरली काय. अरे राज्याचं हित कशात आहे ते बघा ना, राज्याचं भलं कशात आहे. परवा डावोसला जाऊन मुख्यमंत्र्यांनी सोळा लाख कोटी सोळा कोटी सोळा लाख कोटी रुपयाची गुंतवणूक आपल्या राज्यात ते आणतायत. तरुण तरुणींना काम देण्याच्या करता ते प्रयत्न करतायत. आम्ही सगळेजण त्या ठिकाणी साथ देतोय. आणि काहीतरी अशा बातम्या लावायच्या आणि मग त्या बातमीदाराला विचारलं का रे अशी बातमी लावली, दादा त्याच्याशिवाय आम्हाला टी आर पी मिळत नाही. अरे तुझा टी आर पी मिळायला वर्षा कशाला पाहिजे, ही कुठली पद्धत? त्याच्यावर जनते हो, ह्या पण गोष्टीकडे तुम्ही जरा लक्ष ठेवा. मला जाता जाता एक गोष्ट, खरा कार्यक्रम चांगला आहे, सगळं चांगलं आहे, परंतु मुख्यमंत्री महोदय काय होतंय, आपण एवढी मुभा देता. आत्ताच माझ्या देखत तुम्ही योगेशला सांगितलं, दोन्ही राज्यमंत्र्यांना तुम्ही सगळे हेरिंग वगैरेचे अधिकार दिले, तुम्ही मनाचे मोठे आहात. चौबे, तुम्हाला, पंकज देशमुखला आणि आमच्या पुण्याच्या सीपीला मी सांगत असतो, आमचा राजकीय हस्तक्षेप आहे का? अजिबात नाही. तरी काल पाच फेब्रुवारीला बिबवेवाडीमध्ये पंचवीस गाड्या फोडल्या आणि त्यापैकी सहा मोटरसायकली, पंधरा गाड्या, चार ऑटो रिक्षा. काय म्हणजे का होतंय असं? कोयता गँग, अरे कुठला कोयता काढला आणि कुठली गँग काढली? अहो त्यांचा बंदोबस्त करा ना, मकोका लावा, काय करायचं ते करा. तुम्हाला एवढी मुभा मी मुख्यमंत्र्याच्या देखत सांगतोय. कायदा एवढ्या इमारती दोनशे, शंभर, दीडशे अशा इमारती कधी तुम्हाला वाहन कमी पडून दिला? पन्नास पन्नास साठ साठ कोटी रुपये डीपीडीसी मध्ये आम्ही तुम्हाला देतो, सगळ्या जिल्ह्यामध्ये तुम्हाला देतो, गाड्या तुम्हाला देतात. आता परवा मला पंकज देशमुख सांगत होते की दादा आम्हाला त्या ठिकाणी अडचण येते आणि मोठ्या प्रमाणावर वेगवेगळ्या भागामध्ये, ग्रामीण भागात विशेषतः अँटी ड्रोन गन पाहिजे. छत्तीस अडोतीस लाखाचे अँटी ग्रन अँटी ड्रोन गन दिली.